कोलिन बाय करताव काय?
मला येईल नाही.
आटपा बिगी बिगी. आज काय स्पेशल?
आज कोळीनबाईचं गाणं स्पेशल आहे.
अरे आणि इकडे आहे अंकिता राऊत, करते कसा पाऊट छान केला. आणि इकडे आमची नवीन हिरोईन आहे सुविधा आणि मम्मी. छान दिसताय तुम्ही. तू नाहीस या दोघी. तू शी तोंडे करायला गेलं नाच का पापणे दाखव कसे राहिले डोळे मीठ. हो
गाणं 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 आपलं आपलं.
हा फुटलं फुटलं.
चलो गणपती बाप्पा.
मम्मी पाठी ते काय लिहिलंय? घरी जाऊन अजून डबल तिबल जाम शूट बाकी आहे. रुमाल सुटलं, रुमाल सुटलं.
कोलीनबाय कोली वाऱ्याची ही शान हाय, आमची कोळीणबाय.